नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीची संभाव्य प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी पाहत आहोत, जी की कनिष्ठ लिपिक व हमाल या दोन्ही पदांकरता उपयुक्त ठरणार आहे. मित्रांनो, TCS पॅटर्नवर आधारित अतिशय महत्त्वाचे आणि संभाव्य प्रश्न आपण यामध्ये ॲड केलेले आहेत, जे की बऱ्याचदा परीक्षेसुद्धा रिपीट झाले आहेत असे काही प्रश्न आहेत मित्रांनो. तर त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. आणि मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन आले असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून कोणत्याही व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापासून मिस होणार नाही. हा भाग सध्या मित्रांनो 9वा चालू आहे. यापूर्वी जर टेस्ट तुम्ही पाहिले नसतील तर चॅनलला भेट द्या. चॅनलवरती एक स्वतंत्र अशी प्लेलिस्ट करण्यात आलेली आहे, तेथून तुम्ही अगदी सहजरित्या सर्व व्हिडिओज मोफतरित्या पाहू शकता. तर पहा, पहिला प्रश्न आपल्या टेस्टचा असा आहे, खालीलपैकी कोणते घटक उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालयात या दोघांच्या अखत्यारीत येतात? तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, मूलभूत हक्कांचे संरक्षण करणे हे उच्च न्यायालय व सर्वोच्च न्यायालय या दोघांच्या अखत्यारीमध्ये येत असतात. ठीक आहे, लक्षात घ्या. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणत्या उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र लक्षद्वीपपर्यंत आहे? तर लक्षात घ्या, दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, केरळ उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र हे लक्षद्वीपपर्यंत विस्तारलेले आहे. नंतर प्रश्न तिसरा, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशास कोणाद्वारे पद ग्रहण करण्यापूर्वी शपथविधी दिल्या जाते? तर लक्षात घ्या, तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन अ, राष्ट्रपतीमार्फत सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांना पद ग्रहण करण्यापूर्वी शपथविधी दिल्या जाते. नंतर प्रश्न चौथा असा आहे, खालीलपैकी सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी सर्वाधिक काळ कोण होते? तर लक्षात घ्या मित्रांनो, चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, न्यायमूर्ती YV Chandrachud म्हणजेच यशवंत विष्णू चंद्रचूड. यशवंत विष्णू चंद्रचूड हे मित्रांनो सर्वोच्च न्यायालयाचे सर्वाधिक काळ सरन्यायाधीश या पदावर होते. त्यांचा कार्यकाळ पाहिला तर 1978 ते 1985 या काळादरम्यान ते सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीशपदी रुजू होते. ठीक आहे. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, चौरी चौरा घटना केव्हा घडली? तर लक्षात घ्या मित्रांनो, चौथ्या प्रश्नाचं, पाचव्या प्रश्नाचं सॉरी योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, 4 फेब्रुवारी 1922 साला रोजी चौरी चौरा ही घटना घडलेली होती. मित्रांनो, चौरी चौरा हे गावाचं नाव आहे, जे की उत्तर प्रदेशमधील गोरखपूर जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, चौरी चौरा येथे शांततेमध्ये निघालेल्या मोर्चामध्ये त्या ठिकाणी गोळीबार इंग्रजांनी केले होते, त्यामुळे संतप्त जमावाने तेथे अधिकाऱ्यांना या ठिकाणी ठार केले होते. तर त्यामुळे ही घटना फार महत्त्वाची आहे, लक्षात घ्या. महात्मा गांधीजींच्या जे काही निगडीत चळवळी आहेत ते तुम्हाला पाठात असणं गरजेचं आहे. आणि महत्त्वाची बाब म्हणजे ही 4 फेब्रुवारी रोजी घटना घडलेली होती, त्यामुळे फेब्रुवारी महिन्याशी निगडीत महत्त्वाचे टॉपिक्स तुम्हाला पाठ असणं सुद्धा गरजेचं आहे, कारण परीक्षा जवळपास फेब्रुवारी मार्चमध्ये होऊ शकते. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 6, भारतात होत असलेल्या G20 शिखर परिषदेची थीम काय आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, G20 शिखर परिषदेची थीम ही एक पृथ्वी एक कुटुंब एक भविष्य म्हणजेच वसुधैवम कुटुंबकम ही थीम यावर्षीची निश्चित करण्यात आलेली होती. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न 7वा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक आदिवासींची लोकसंख्या आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामधील सर्वाधिक जी आदिवासींची लोकसंख्या आहे ती नाशिक या जिल्ह्यामध्ये आढळत आहे. या नाशिकचा जर विचार केला तर एकूण 15.64 लाख एवढी लोकसंख्या ही मित्रांनो नाशिक या जिल्ह्यामध्ये आदिवासींची आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरवर नंदुरबार जिल्हा येतो, येथील आदिवासींची संख्या पाहिली तर 11.42 लाख एवढी संख्या नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, खालीलपैकी समुद्रगुप्ताच्या दरबारी कवी कोण होता? तर लक्षात घ्या मित्रांनो, समुद्रगुप्ताच्या दरबारी कवी हा हरिसेन या नावाचा होता. यासोबतच पहा, बाणभट्ट हा कवी राजा हर्षवर्धन याच्या दरबारी होता. चंदबरदाई हा जो कवी आहे तो पृथ्वीराज चव्हाण यांच्या दरबारी कवी होता. तर भवभूती हा जो कवी आहे तो लक्षात घ्या मित्रांनो, राजा यशोवर्मन या राजाच्या दरबारी भवभूती हा कवी होता. लक्षात घ्या मित्रांनो, महत्त्वाचे जे राजे आहेत त्यांच्या दरबारचे महत्त्वाच्या मंत्रीवरी पद कवीवरती प्रश्न परीक्षेमध्ये येत असतात. त्यानंतर प्रश्न 9वा, 5 दिवसीय जपान व भारत यांच्यातील प्रदूषण प्रतिसाद प्रशिक्षण हे कोठे पार पडले? तर नुकताच हा 5 दिवसीय प्रदूषण प्रतिसाद प्रशिक्षण पार पाडलेला आहे, जे की जपान व भारत यांच्या दरम्यान झालेला होता. तर तो कोठे पार पडला असा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन चेन्नई या ठिकाणी मित्रांनो हे 5 दिवसीय प्रशिक्षण पार पडलेले होते, जे की जपान व भारत यांच्या दरम्यान घडलेले होते. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया.
तर प्रश्न 10वा असा आहे मित्रांनो, DRDOने नुकतेच ओडिशा किनारपट्टीवर कोणत्या क्षेपणास्त्राची यशस्वीरित्या चाचणी केली आहे? तर लक्षात घ्या मित्रांनो, DRDOने नुकतेच ओडिशा किनारपट्टीवर एक क्षेपणास्त्राची चाचणी केलेली आहे, ज्याचं नाव पाहिलं तर आकाश NG असं त्याचं नाव आहे. ठीक आहे, लक्षात घ्या, महत्त्वाची हे क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी झालेली आहे. त्यानंतर प्रश्न 11वा, कोणत्या शहराने सर्वात लांब सौर लाईट लाईन बसवण्याचा जागतिक विक्रम केला आहे? तर 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, अयोध्या. या ठिकाणी मित्रांनो सर्वात लांब सौर लाईट लाईन बसवण्याचे या ठिकाणी जागतिक विक्रम झालेला आहे. त्यानंतर प्रश्न 12वा, भारतातील सर्वात स्वच्छ गंगा शहरे हा पुरस्कार कोणत्या शहरांना मिळालेला आहे? हा पुरस्कार मित्रांनो प्रयागराज व वाराणसी या दोन्ही शहरांना मिळालेला आहे, म्हणून ऑप्शन अ व ब दोन्ही बरोबर हे याचं योग्य उत्तर ठरणार आहे. नंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, महाराष्ट्रातील साखर उद्योगातील सर्वोत्कृष्ट पर्यावरण अधिकारी हा पुरस्कार जिंकणारी पहिली महिला कोण आहे? तर लक्षात घ्या, नुकताच हा पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे, ज्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ब, दीपा भंडारे यांना महाराष्ट्रातील साखर उद्योगातील सर्वोत्कृष्ट पर्यावरण अधिकारी हा पुरस्कार मिळालेला आहे, जे की पहिलीच ही महिला आहेत. ठीक आहे, त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, कोणत्या राज्याची सीमा म्यानमारशी संलग्न नाही? तर लक्षात घ्या मित्रांनो, सिक्कीम या राज्याची सीमा ही म्यानमारशी संलग्न नाही आहे, म्हणून ब याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न 15वा, श्रीशैलम जलविद्युत ऊर्जा प्रकल्प कोणत्या नदीवर वसलेले आहे? तर 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन कृष्णा नदीवरील श्रीशैलम जलविद्युत ऊर्जा प्रकल्प हे वसलेले आहे. त्यानंतर प्रश्न 16वा, आनंदमठ ही कादंबरी कोणी लिहिली आहे? तर 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ड, बंकिमचंद्र चटर्जी यांनी आनंदमठ ही कादंबरी लिहिलेली आहे. रवींद्रनाथ टागोर यांचं गीतांजली आहे. सुधा मूर्ती यांचं मित्रांनो गोष्टी माणसाच्या, गोष्टी माणसाच्या. रणजित देसाई यांचं श्रीमान योगी. प्रश्न 17वा, शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यातील प्रयोग ओळखा. तर लक्षात घ्या, हा प्रश्न बऱ्याचदा TCSने विचारलेला आहे, म्हणून हा प्रश्न IMP ठरत आहे. 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क. मित्रांनो शिपायाकडून चोर पकडला गेला या वाक्यामध्ये कर्मकर्तरी हा प्रयोग आढळतो. त्यानंतर प्रश्न 18वा, बोथट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? तर बोथट याचा विरुद्धार्थी तीक्ष्ण असा होते. प्रश्न 19वा, select the most appropriate option to fill in the blank. The boy said, can I done this work father? तर या ठिकाणी रिकाम्या जागी आपणास योग्य असं अप्रोप्रिएट ऑप्शन निवडायचं आहे. तर याचं क हे योग्य उत्तर आहे, कारण या ठिकाणी प्रश्न असा विचारत आहे, the boy said that मी हे काम करू शकतो का? तर या ठिकाणी हा प्रश्न या ठिकाणी प्रश्नार्थक चिन्ह येते मित्रांनो. त्यानंतर प्रश्न 20वा, select the most appropriate synonym of the given word. The word आहे लॅकोनिक. लॅकोनिकचा अर्थ काय होते? तर मितभाषी असा याचा अर्थ होते. तर लॅकोनिकला पर्यायी शब्द आहे पिथी, म्हणून ब हे याचं योग्य उत्तर ठरते मित्रांनो. मितभाषी याचा अर्थ मित्रांनो कमी बोलणारा असं होते, लक्षात असू द्या. तर हे होते महत्त्वाचे असे टॉप 20 क्वेश्चन जे या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. जर मित्रांनो ही टेस्ट आवडली, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, मित्रांसोबत अवश्य शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो महत्त्वाची बाब म्हणजे स्टडी मटेरियल आपण वेळोवेळी आपल्या टेलिग्राम ग्रुपवरती अपलोड करत असतो. जर तुम्हाला ते हवं असेल तर आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल जाईल, तिथून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन होऊ शकता. तिथून अगदी सहजरित्या आपण इथून पुढे महत्त्वाचे टेस्ट सिरीजसुद्धा सोडवून घेणार आहोत, ज्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर मित्रांनो भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.